आपल्या आयुष्यातनं माणसांना FILTER करायला शिका. FILTER केलं ना का तुमचं आयुष्य एकदम सोपं जातं. बऱ्याच वेळेस आपल्या आजूबाजू किंवा आपल्या कॉन्टॅक्टमध्ये असणारी जी कोण व्यक्ती असतात किंवा जी मंडळी असतात, कोणाचं आपल्याला पटतं, कोणाचं नाही पटत, बट आपण त्यांना डिलीट करू शकत नाही. मग जेव्हा डिलीट करू शकत नाही अशा व्यक्तींना आपल्या आयुष्यातून, तेव्हा त्यांना FILTER करायला शिका. FILTER करणं खूप सोपं आहे. म्हणजे त्यांच्यातलं जे आपण जसं पीठ FILTER करतो आपलं, गव्हाचं म्हणा, चपातीचं पीठ, कोंडा आहे तो खाली आपण टाकून देतो आणि जे चांगलं आहे पीठ ते आपण घेतो. त्याच पद्धतीने त्या माणसांना चक्क FILTER करा. तुम्हाला जे गरजेचं आहे त्यांच्यापासून किंवा त्यांच्यापासून तुमचं ज्या प्रकारे म्हणजे चांगल्या गोष्टी तुम्हाला वाटत आहेत किंवा प्रत्येक व्यक्ती प्रत्येकासाठी त्याच्या पद्धतीने वागू शकत नाही. मग तुम्हाला जे त्याच्यातलं फक्त चांगलं हवं आहे किंवा चांगलं तुम्हाला वाटतंय तेवढंच घ्या, बाकीचे सगळं कोंड्यासारखं फेकून द्या. काहीच बघू नका, काहीच आर्ग्युमेंट करू नका, कोणाला काहीच एक्सप्लेन करायला जाऊ नका, काही सांगायला जाऊ नका. ओके, तो जो सांगतोय ना असं असं तू तू असंच आहे, तू तशीच आहे किंवा जे काही XYZ, okay मी तशीच आहे, विषय कट. जास्त आर्ग्युमेंट किंवा जास्त बाचाबाची किंवा जास्त आपला पॉईंट सिद्ध करणं किंवा आपण किती खरे आहोत हे त्याला पटवून देणं. आपण कोणाला पटवून देतोय की आपण किती खरे आहोत? जो व्यक्ती आपला नाहीच आहे, जो व्यक्ती आपल्याबद्दल नेहमी चुकीच्याच गोष्टी इमॅजिन करतो किंवा त्याला खरं माहितीच नाही ॲक्च्युअलमध्ये, किंवा मिसअंडरस्टँडिंग होते आणि मिसअंडरस्टँडिंग होऊनसुद्धा किंवा माहीत पडूनसुद्धा की प्रत्येक कसं आहे ना, प्रत्येक व्यक्ती आपण खूप जवळून आपण त्यांना ओळखत असतो. त्यामुळे कुठला व्यक्ती कुठल्या पद्धतीने कुठल्या पातळीवर जाऊन आपल्याशी वागतोय ना हे आपल्याला सगळं समजत असतं. त्यामुळे कोणाला तुम्ही एक्सप्लेन करायला जाताय, अजिबात कोणाला एक्सप्लेन करू नका, कोणालाच कोणाचाच पॉईंट सिद्ध करायला जाऊ नका. तुम्हाला जे योग्य आहे तुमचं कामावरती फोकस द्या, तुमच्या हेल्थवरती फोकस द्या. तुम्हाला तुमचं तुम्हाला काय म्हणतात त्याला, तुम्हाला जे हेल्दी थोडं राहता येईल किंवा तुमचं माइंड शांत कशाने राहील या गोष्टीवर फोकस करा. तुमचा पॉईंट इथे सिद्ध करू नका. तुम्हाला जे चांगलं पाहिजे त्या माणसांकडनं, किंवा तो स्वतःहून चांगलं देणार नाही समोरचा व्यक्ती, लक्षात घ्या, कधीच चांगलं देणार नाही. जर त्या व्यक्तीने आपल्याबद्दल चुकीचाच विचार करायचा ठरवलं असेल ना, तर तो व्यक्ती आपल्याला कधीच चांगलं देऊ शकत नाही आणि आपण मात्र त्याच्या मागे पळत राहणार की चांगलं मिळावं, हा आपल्याशी चांगलंच वागावं, असं होणार नाही आहे. त्याच्यामुळे FILTER करा, सोपं FILTER करा, जे चांगलं पाहिजे तेवढंच घ्या, बाकी सगळ्या ठिकाणी कोंडा त्यांचा बाहेर काढून टाका, काहीच बोलू नका, शांत. अशा पद्धतीने लोकांना FILTER करा आणि पुढे जा.